नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. झी मराठी वाहिनीवर navagadinavrajya ही मालिका सध्या खूप गाजत आहे. मालिकेमध्ये राघव ही भूमिका साकार करणारा अभिनेता kashyap parulekar प्रेक्षकांना खूप आवडत आहे. कश्यप त्याच्या खऱ्या आयुष्यामध्ये कसा आहे, त्याची पत्नी कोण आहे, त्याचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज, या दोघांचे सूर कसे जुळले, कुठे जुळले, आज आपण जाणून घेणार आहोत. सध्या navagadinavrajya या मालिकेमध्ये प्रेम जुळताना दाखवलेलं आहे. कश्यपची लव्ह स्टोरी सगळ्यांना खूप आवडत आहे, पण खऱ्या आयुष्यामध्येही अशीच लव्ह स्टोरी फिल्मी असते का? ते एकमेकांना कसे भेटले अगदी फिल्मी पद्धतीनं, हे आज आपण जाणून घेणार आहोत. कश्यप आणि त्यांची पत्नी माधवी यांची पहिली भेट झाली शाळेमध्ये. न्यू बॉम्बे हायस्कूल वाशी इथं या दोघांचे शिक्षण झाले आहे. कश्यप माधवीला एक वर्ष सिनियर होता. शाळेत असतानाच कश्यपने माधवीला पहिल्यांदा पाहिले. तेव्हापासूनच कश्यप तिच्या प्रेमात पडला आणि त्यामुळेच माधवीकडे मैत्रीचा हात त्यानं पुढं करायचं ठरवलं. आणि त्यानंतर त्यानं जेव्हा मैत्रीचा विषय काढला तेव्हा माधवीनं स्पष्ट नकार दिला. त्यामुळे कश्यप थोडासा नाराजही झाला. पुन्हा या बाबतीत कधीही तिला विचारायचं नाही असंही ठरवलं. त्यानंतर दोन वर्ष पुन्हा तिच्याशी बोलण्याचा कोणताही प्रयत्न त्यानं केला नाही. परंतु कॉलेजमध्ये असताना मित्रमैत्रिणींनी त्यांची समजूत घातली. दोन वर्षे वाट पाहिल्यानंतर एका कॉमन फ्रेंडच्या मदतीने त्याने पुन्हा एकदा माधवीकडे मैत्रीचा प्रस्ताव मांडला. यावेळी मात्र कॉलेजमध्ये असल्यामुळं आणि थोडीशी मॅच्युरिटी आल्यामुळं कश्यपच्या मैत्रीचा प्रस्ताव माधवीनं मान्य केला. हळूहळू त्यांच्यामध्ये खूप छान मैत्री झाली. ते दोघांना खूप चांगल्या पद्धतीनं ओळखू लागले. साधारण एका वर्षानंतर त्यांच्या मैत्रीनंतर त्यांचं प्रेमात रूपांतर झालं. माधवीवर खरं प्रेम करतो हे सांगण्यासाठी थोडा वेळ गेला, पण कश्यपनं त्याच्या मनातलं सांगून टाकलं. परंतु घरचे काय म्हणतील या विचाराने माधवीने होकार देण्यास थोडासा वेळ घेतला. माधवीचा होकार आल्यानंतर काही काळाने दोन्ही घरातून संमतीसुद्धा मिळाली आणि दोन हजार पंधरा साली घरच्यांच्या संमतीने दोघांनी विवाह केला. आता त्यांचं गोड आणि छान कुटुंब आहे. त्यांना इरा नावाची एक गोंडस मुलगी देखील आहे. कश्यपने मन उधाण वाऱ्याचे, जय भवानी जय शिवाजी, ठिपक्यांची रांगोळी या मालिकांमधून अभिनय साकार केला आहे. तसंच सप्तपदी, पाणीपत, मी सिंधुताई सकपाळ बोलतीये या चित्रपटामधून देखील त्यानं अभिनय साकारला आहे. सध्या तो navagadinavrajya या मालिकेमध्ये खूप छान अभिनय करत आहे आणि प्रेक्षकांना खूप आवडत आहे. तर तुम्हाला त्यांचा अभिनय कसा वाटतो हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि अशाच प्रकारच्या वेगळ्या स्टोरी बघण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.